श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अष्टसिद्धी म्हणजे काय आणि अष्टसिद्धीचे दाता कोण आहे, ज्या मनुष्याला ही अष्टसिद्धी प्राप्त होते त्या मनुष्यामध्ये लक्षणं कसल्या प्रकारचे आपल्याला दिसतात, तस तो माणूस कोणत्या कोणत्या गोष्टींचा स्वामी होतो ते आज आपण बघणार आहोत. तर अष्टसिद्धींचे स्वामी म्हणजे भगवान बजरंगबली आहेत आणि अशी मान्यता आहे की जो व्यक्ती भगवान बजरंगबली यांची मनापासून सेवा करतो, मनापासून त्यांची आराधना करतो, पूजा करतो, त्या व्यक्तीला बजरंगबली त्यांना अष्टसिद्धीचा आशीर्वाद देऊ शकतात. अष्टसिद्धीचा आशीर्वादाची प्राप्ती ती त्या व्यक्तीला करून देऊ शकतात. आणि या अष्टसिद्धी कोणत्या आहे तर अनिमा, महिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईर्षिता, वशिता, कामवसायिता या आठ सिद्धी आहे. या अष्टसिद्धीच्या व्यक्तीला प्राप्त होता त्या व्यक्तीवर तहान भुकेचा परिणाम कधीही होत नाही. म्हणजे भूक जरी लागली, तहान जरी लागली तरी त्यांना त्या गोष्टीचा कोणताच परिणाम जाणत नाही. ते सामान्य आणि शांत राहतात. पुष्कळ लांबची वस्तू त्यांना दिसते, कितीही दूर का असेना पण त्यांना लांबचे बोलणे ऐकू येते. मनाच्या वेगाने, शरीराच्या वेगानेही ते कोणत्याही ठिकाणी कधीही पोचू शकतात. पाहिजे ते रूप ते घेऊ शकतात आणि तसेच दुसऱ्याच्या शरीरात सुद्धा प्रवेश करू शकतात. आपल्या इच्छेनुसार शरीर सोडणे म्हणजे जेव्हा त्यांना मरणाची इच्छा होते तेव्हा ते स्वतःच्या मनाने शरीर सोडू शकतात आणि आत्मा मुक्त करू शकतात. तसेच जो संकल्प करेल तो संकल्प लगेच सिद्ध होते. त्यांच्या मनात आलेली प्रत्येक गोष्ट लगेच पूर्ण होते. कोणत्याही ठिकाणी, सगळ्या ठिकाणी जेव्हा ते बोलतात तेव्हा त्यांच्या आज्ञेचे पालन होते. त्यांना तिन्ही काळातील गोष्टी सहज समजतात. म्हणजे भूतकाळात काय झालेलं आहे, वर्तमान काळात काय सुरू आहे आणि भविष्यकाळात त्या व्यक्तीच्या काय होणार आहे हे सुद्धा त्यांना सहज समजते. तसेच थंड, गरम, तसेच शत्रूचा कोणत्याही प्रकारचा त्रास त्या व्यक्तीला होत नाही. दुसऱ्याच्या मनातील विचार सहज ते ओळखू शकतात. अग्नी, सूर्य आणि जल आणि विष इत्यादी गोष्टीकडून त्यांना कधीही कोणत्याच प्रकारचा त्रास होऊ शकत नाही. तसेच कुठलीही शक्ती या व्यक्तींचं कसल्याच प्रकारचं वाईट करू शकत नाही. अशा प्रकारे अष्टसिद्धी आहेत आणि या अष्टसिद्धीचे दाता आहेत बजरंगबली. अष्टसिद्धीचे स्वामी आहेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ही माहिती जर तुम्ही पहिल्यांदा ऐकत असाल तर कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. धन्यवाद.